नमस्कार. आज आपण एका वेगळ्याच घटनेबद्दल बोलणार आहोत. 16 जुलै 2025, बोस्टन.
हो, Coldplay concert.
आणि तिथे किस कॅमने स्क्रीनवर दाखवलं अँडी बायरन आणि क्रिस्टीन कॅबेट यांना.
ॲस्ट्रॉनॉमर कंपनीचे CEO आणि HR प्रमुख.
बरोबर. आणि त्यांची जी प्रतिक्रिया होती, म्हणजे अगदी अस्वस्थ, चेहरे लपवणं वगैरे.
हो.
आज आपण याच क्षणाचं आणि त्याचे जे मोठे परिणाम झालेत त्याचं विश्लेषण करणार आहोत.
त्यासाठी आपण the Australian, guardian, HT अशा अनेक बातम्यांचा आधार घेतलाय.
हो, आपला उद्देश आहे की नक्की काय घडलं, सोशल मीडियावर कसं रिॲक्ट केलं गेलं
आणि त्या स्टार्टअपवर काय परिणाम झाला हे समजून घेणं.
तर सुरुवात क्रिस मार्टिनच्या कमेंटने करूया का? त्याने तर आगीत तेल ओतलं असं वाटतं.
हो, नक्कीच. त्याची ती कमेंट म्हणजे आधी गमतीत म्हणाला, एकतर यांचं अफेअर आहे किंवा हे खूप लाजाळू आहेत.
<laughs> आणि मग लगेचच थोडं सावधपणे म्हणाला, आशा आहे आम्ही काही चुकीचं केलं नाही.
त्याने एकदम त्या क्षणाला वेगळं वळण दिलं नाही का? अगदी नाट्यमयता आणली त्याने.
आणि मग तर काय, तो व्हिडिओ अक्षरशः वाऱ्यासारखा पसरला.
हो, टिकटॉक, रेडिट, एक्स सगळीकडे मिलियनमध्ये व्ह्यूज आणि लाईक्स.
हो ना, आणि त्यात भर म्हणजे अँडी बायरनच्या पत्नी मेगेन.
हो, मेगन कॅरिगन बायरन. बातमी आली की त्यांनी आडनाव बदललं किंवा अकाउंट बंद केलं.
अरे बापरे, म्हणजे प्रकरण खूपच वाढलं.
इथेच तर सोशल मीडियाची ताकद दिसते, वेग आणि परिणाम दोन्ही.
आणि मग मीम्स आणि ते पॅरडी मर्चंडाईज, टी शर्ट्स वगैरे.
हो, म्हणजे एका गंभीर वाटणाऱ्या खाजगी क्षणाचं रूपांतर विनोदात झालं, पण ते सार्वजनिक पातळीवर.
पण कंपनीसाठी हा विनोद नव्हता नक्कीच. ॲस्ट्रॉनॉमरसाठी हे मोठं PR संकट होतं.
बरोबर. अब्जावधी डॉलर्सचं व्हॅल्युएशन असलेली कंपनी, त्यांच्यासाठी हे खूपच अडचणीचं ठरलं.
आणि त्यात फेक न्यूजची भर. कोणीतरी खोटं पत्रक टाकलं.
हो, आणि तो अलेक्स कोईन नावाचा माणूस.
त्याने दावा केला की त्याला नोकरीवरून काढलं, जे खोटं होतं.
कंपनीला मग पुढे येऊन स्पष्टीकरण द्यावं लागलं.
पण कंपनीने फक्त फेक न्यूजवरच स्पष्टीकरण दिलं ना, मूळ घटनेबद्दल?
नाही, मूळ घटनेबद्दल किंवा CEO आणि HR प्रमुखांच्या वर्तनाबद्दल त्यांनी काही ठोस भूमिका घेतल्याचं दिसत नाहीये.
आणि त्याच वेळेस माजी कर्मचाऱ्यांचे आरोप समोर आले.
हो, ही संधी साधून काहींनी अँडी बायरनवर टॉक्सिक बॉस असल्याचा आरोप केला. कामाच्या ठिकाणचा दबाव वगैरे मुद्दे परत चर्चेत आले.
म्हणजे बघा, एका बाजूला हे गंभीर आरोप, दुसरीकडे लोक मीम्समधून विनोद करतायत.
आणि या सगळ्यात मुख्य व्यक्ती म्हणजे बायरन आणि कॅबॉट, त्या शांत आहेत.
त्यांचं हे मौन काय सांगतं?
हे मौन खरं तर अनेक प्रश्न उभे करतं. यामुळे ऑफिसमधले संबंध, नेतृत्वाची जबाबदारी, नैतिकता यावर चर्चा सुरू झाली आहे. पण महत्वाचा मुद्दा म्हणजे खाजगी आणि व्यावसायिक आयुष्य यातली रेषा किती पुसट झाली आहे दिसतं.
खरंय.
नेतृत्वाच्या जागेवर असलेल्या व्यक्तींचं खाजगी वर्तनसुद्धा कंपनीच्या प्रतिमेवर परिणाम करतं.
म्हणजे जबाबदारी फक्त कामापुरती नाही राहिली आता.
अजिबात नाही.
यात नैतिकतेचा प्रश्न येतोच. कर्मचाऱ्यांशी संबंध, पारदर्शकता, एकूण वागणूक.
आणि सोशल मीडियामुळे तर सामान्य लोकच आता जज बनलेत असं वाटतं, मीम्स आणि कमेंट्समधून.
अगदी. म्हणजे कंपन्यांना आता फक्त बाहेरचं PR नाही, तर आतली संस्कृती आणि धोरणांवरही लक्ष द्यावं लागेल.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊ शकतो? एक अनपेक्षित क्षण कसा मोठ्या संकटात बदलू शकतो?
सोशल मीडियाची ताकद किती प्रचंड आहे.
आणि नेतृत्वासमोरची नैतिक आव्हानं किती गुंतागुंतीची झाली आहेत.
बरोबर.
जाता जाता एक विचार मनात येतोय. या डिजिटल जगात जिथे कोणताही क्षण व्हायरल होऊ शकतो, तिथे सार्वजनिक व्यक्तींच्या प्रतिमेचं रक्षण कोण करणार? ती व्यक्ती स्वतः, प्लॅटफॉर्म्स की समाज?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. किंवा कदाचित खाजगी आणि सार्वजनिक यातली सीमारेषा आता उरलीच नाहीये का? विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.